नमस्कार मंडळी, आपल्या Avirat या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण इतिहासाच्या पानांमध्ये अनेक थोर राजा महाराजांची नावे ऐकली असतील, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात जी राजेपदावर असूनही जनतेच्या मनामध्ये राजा म्हणून नाही तर माणूस म्हणून घर करतात. आज आपण अशाच एका थोर राजाविषयी माहिती पाहणार आहोत. त्यांचं आयुष्य, त्यांची समाजासाठीची तळमळ, हे सगळं या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात समजून घेऊया. राजर्षी शाहू महाराज हे भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. ब्रिटिश राजसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळामध्ये शाहूराजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी अस्पृश्य व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व त्यांचे शाहू असे नाव ठेवण्यात आले. त्यांचे मूळ नाव यशवंत. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब, तर आईचे नाव राधाबाई होते. त्यांचे शिक्षण ब्रिटिश अधिकारी फ्रेझर यांच्या हाताखाली झाले. पुढील शिक्षण राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये व धारवाड येथे झाले. अभ्यास व शैक्षणिक सहलीद्वारे मिळालेले व्यवहार ज्ञान यामुळे शाहूराजे यांचे व्यक्तिमत्व विकसित झाले होते. शिक्षण चालू असतानाच एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बडोद्याच्या गुणाजीराव खानविलकर यांच्या लक्ष्मीबाई या मुलीशी शाहू विवाहबद्ध झाले. यावेळी त्यांचे वय सतरा वर्षाचे होते आणि लक्ष्मीबाई यांचे वय बारा वर्षाहून कमी होते. दोन एप्रिल अठराशे पंच्याण्णव रोजी त्यांचा राज्यारोहण समारंभ झाला. राज्याभिषेक झाल्यानंतर इसवी सन एकोणीसशे बावीस सालापर्यंत म्हणजे अठ्ठावीस वर्ष ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी इसवी सन एकोणीसशे एकोणीस साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. शाहूराजांना बहुजनांच्या शिक्षणाविषयी तळमळ होती, म्हणून कोल्हापूर संस्थानात सक्तीच्या मोफत शिक्षणाचा कायदा केला.
तसेच पाचशे ते एक हजार लोकवस्तीच्या गावांमध्ये शाळा काढल्या. जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत त्या पालकांना प्रति महिना एक रुपये दंड आकारण्याची कायदेशीर तरतूद केली. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या राज्यात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. इसवी सन एकोणीसशे सतरा साली त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी, सार्वजनिक इमारती इत्यादी ठिकाणी अस्पृश्यांना समानतेने वागवावे असा आदेश त्यांनी कोल्हापूर संस्थानात काढला. जातीभेदाचे प्रस्थ नष्ट व्हावे म्हणून आपल्या संस्थानात आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. तसा कायदा पारित केला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना आपल्या चुलत बहिणीचे लग्न यशवंतराव होळकर यांच्याशी लावून दिले. एवढेच नव्हे तर संस्थानात जवळजवळ शंभर मराठा धनगर विवाह घडवून आणले. अशा अनेक कार्याच्या माध्यमातून त्यांनी स्त्रियांना सन्मानाची वागणूक व दर्जा मिळवून दिला. तसेच त्यांनी देवदासी प्रथा बंद करण्यासाठीही कायद्याची निर्मिती केली. त्या काळी धर्माच्या नावाखाली देवांना मुले मुली वाहण्याची विचित्र पद्धत भारतात चालू होती. परंतु राजांनी आपल्या संस्थानात जोगत्या मुरुळी प्रतिबंधक कायदा करून ही पद्धत बंद पाडली. बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी त्यांनी इसवी सन एकोणीसशे सोळा साली निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापली. अस्पृश्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याच्या उद्देशाने शाहू महाराजांनी अस्पृश्यांना स्वावलंबी बनवण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांना स्वतंत्र व्यवसाय करण्यास प्रोत्साहन दिले. दुकाने, हॉटेल्स काढण्यासाठी प्रोत्साहन दिले. तसेच आर्थिक मदत देखील देऊ केली. त्यांना शिवणयंत्रे देऊन स्वतंत्र व्यवसाय करण्यास सांगितले. राजवाड्यातील कपडे त्यांच्याकडून शिवून घेण्यास सुरुवात केली. मागासलेल्या लोकांना प्रगतीच्या प्रवाहात आणावायचे असेल तर त्यांच्यासाठी राखीव जागांची तरतूद केली पाहिजे. हा व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सहा जुलै एकोणीसशे दोन रोजी कोल्हापूर संस्थानात मागास जातींना पन्नास टक्के जागा राखीव राहतील अशी घोषणा केली व तिची त्वरित अंमलबजावणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून अहवाल मागवले. शाहूंच्या या निर्णयाला तेव्हा अनेक उच्चवर्णीय पुढाऱ्यांनी विरोध केला. वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या अधिकारावरून झालेला वेदोक्त संघर्ष राजर्षी शाहूंच्याच काळात झाला. हे महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातील वादळच होते. या प्रकरणामुळे सत्यशोधक चळवळ आणखी प्रखर झाली. बहुजन, अस्पृश्य समाज यांचा सर्वांगीण विकास साधण्याचे कार्य करताना त्यांनी एका अर्थाने महात्मा फुले यांचीच परंपरा पुढे चालवली.
त्यांनी सत्यशोधक चळवळीला देखील प्रत्यक्ष सहकार्य केले. शाहूपुरी व्यापारपेठ, शेतकऱ्यांची सहकारी संस्था, शेतकी तंत्रज्ञानाच्या संशोधनासाठी किंग एडवर्ड ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट व Shahu Chhatrapati spinning and weaving mill इत्यादी संस्था कोल्हापुरात स्थापण्यात त्यांचा प्रमुख वाटा होता. राधानगरी धरणाची उभारणी, शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणे अशा उपक्रमांतूनही त्यांनी कृषी विकासाकडे लक्ष दिले. रयत प्रजा व उपेक्षित समाजाला त्यांचे हक्क व न्याय मिळवून देण्याचे कार्य शाहूंनी केले. म्हणूनच ते लोककल्याणकारी राज्यकर्ते ठरले. राजर्षी शाहूंनी कोल्हापूर संस्थानात संगीत, चित्रपट, चित्रकला, लोककला आणि कुस्ती या क्षेत्रातील कलावंतांना राजाश्रय देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचे महत्त्वाचे कार्य केले. राजघराण्यातील ब्राह्मण पुरोहितांनी वैदिक स्तोत्रानुसार ब्राह्मणेतरांचे संस्कार करण्यास नकार दिल्याने शाहूंनी आर्य समाज आणि सत्यशोधक समाजाला पाठिंबा देण्याबरोबरच मराठा समाजाच्या हक्कांसाठी प्रचार केला. त्यांनी पुजाऱ्यांना हटवून क्षात्र जगद्गुरू म्हणजेच क्षत्रियांचे विश्वगुरू ही पदवी देऊन एका तरुण मराठाची ब्राह्मणेतरांचे धर्मगुरू म्हणून नियुक्ती करण्याचे धाडसी पाऊल उचलले. याला वेदोक्तवाद म्हणून ओळखले जाते. ते लवकरच ब्राह्मणेतर चळवळीचे नेते बनले. अशा प्रकारे आपल्या संपूर्ण जीवन कार्यामध्ये त्यांनी उपेक्षित वंचित बहुजन समाजाला त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी कार्य केले. अशा या लोककल्याणकारी राजाचे सहा मे एकोणीसशे बावीस रोजी मुंबई येथे निधन झाले. राजर्षी शाहू महाराज हे नाव म्हणजे सामाजिक समतेसाठीचा लढा, शिक्षणासाठीची आस आणि प्रत्येक वंचिताच्या हक्कासाठी उभा असलेला आधार. त्यांच्या कार्याची साक्ष फक्त पुस्तकांपुरती मर्यादित नाही, तर ती आजही आपल्याला शिक्षणात, हक्कांमध्ये आणि एका बदललेल्या दृष्टिकोनात समाजात दिसते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि यात जर काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करावे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तो इतरांपर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक विषयांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.